प्रकार पहिला, 1 कप एवढं मी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि ज्या कपाने गव्हाचं पीठ घेतलं त्याच कपाने आपल्याला अर्धा कप एवढा रवा घ्यायचा आहे. रवा तुम्ही इथे जाडा बारीक कोणताही घेऊ शकता. रवा आपल्याला पहिला गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे व ज्या कपाने आपण गव्हाचं पीठ घेतलं त्याच कपाने आपल्याला 1 कप एवढं पाणी ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. रवा माझा इथे गव्हाच्या पिठात चांगला मिक्स करून झाला. आता आपल्याला हे पाणी घालून घ्यायचं आहे. पुन्हा मी 1 कप पाणी अजून घेतलेलं आहे, त्यामधलं मी अर्धा कप पाणी एवढं घालून घेतलं आहे. जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पिठाच्या गुठळ्या ज्या आहेत ना त्या सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि छान स्मूथ असं बॅटर जे आहे ना ते आपल्याला करून घ्यायचं आहे. आपण अगदी गव्हाच्या पिठाचा झटपट होणारा नाश्ता करतोय, कोणतीही पूर्वतयारी न करता. तुम्हाला जर हवं असल्यास मी इथे पाण्याचा वापर केला आहे, तुम्ही इथे ताकसुद्धा वापरू शकता किंवा दही घालू शकता. पण आपण जो आज नाश्ता बनवतोय त्यामध्ये दही, ताक, सोडा, इनो काहीही न वापरता अगदी गव्हाच्या पिठाचा झटपट असा नाश्ता आपण करणार आहोत. इथे आता पाणी घालून मी पिठाच्या सगळ्या गुठळ्या ज्या आहेत ना त्या मोडून छान असं स्मूथ बॅटर तयार करून घेतलेलं आहे. इतपत हे सैल आहे. आपल्याला झाकून हे अर्धा तास असंच ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण करणार आहोत चटणी. चटणी करण्यासाठी मी इथे 2 चमचे सुकं खोबरं घेतले. तुम्ही ओलं खोबरंसुद्धा इथे घेऊ शकता. 1 चमचा मी डाळवं घेतलेली आहे. थोडीशा कोथिंबीरच्या काड्या घेतल्या. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. अर्धा इंच आल्याचे तुकडे, 2 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि अगदी थोडीशी मी इथे चिंच घेतलेली आहे. चिंच आपल्याला घालायची आहे चटणीमध्ये. तुम्ही इथे लिंबू पिळून पण घालू शकता, पण लिंबू पिळून घातला की चटणी जास्त वेळ राहिली की तिचा रंग जो आहे ना तो काळपट होतो. चिंच घातले की रंग जो आहे ना चटणीचा तो तसाच्या तसा हिरवागार राहतो. कोथिंबीरच्या काड्या असतील तर तुम्ही आवर्जून घालून घ्या. कोथिंबीरच्या काड्यामुळे चटणीला चव खूप छान येते. इथे आता हे सगळं साहित्य मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेतले. थोडंसं पाणी घालून आपल्याला ही चटणी मिक्सरला छान फिरवून घ्यायची. चटणी इथे मी छान बारीक अशी मिक्सरला फिरवून घेतली. चटणीचा रंग बघाल तर किती छान असा हिरवागार चटणीला रंग आलाय. आता आपण ह्यावरती तडका घालणार. त्यासाठी मी 1 चमचा तेल गरम करून घेतले. त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा एवढं जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की 7-8 कढीपत्त्याची पानं घालायची आणि हा तडका आपल्याला चटणीवरती घालून घ्यायचा आहे. तुम्ही चटणीला तडका नाही दिला तरीसुद्धा चालेल, पण तडका दिल्यावरती चवीला चटणी अजूनच छान खमंग अशी लागते. आपली इथे छान खमंग चटणी तयार झालेली आहे आणि आपण जे गव्हाचं पीठ बाजूला फुलण्यासाठी ठेवलं होतं ते सुद्धा अगदी छान फुललेलं आहे.
आपण आता हे पीठ जे आहे ना ते मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आपण अजिबात यामध्ये दही, ताक, सोडा, इनो काहीही घातलेलं नाही, पण आपल्याला हे पीठ जे आहे ना ते मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे आता तुम्ही बघाल तर हे फुलल्यामुळे थोडंसं किंचित असं दाटसर झालेलं आहे. अजिबात आता आपल्याला इथे कुठेच पाण्याचा वापर करायचा नाही. आता हे सगळं पीठ जे आहे ना ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून हे पीठ मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. जास्त नाही तर एकदा किंवा दोनदाच मिक्सर चालू बंद करत आपल्याला हे फिरवायचं आहे. मी आता हे पीठ मिक्सरला फिरवून घेतले. तुम्ही बघाल तर बबल्स बघा किती छान असे बबल्स आपल्या ह्या पिठाला आलेले आहेत. त्यावरूनच तुम्हाला समजेल की पीठ किती हलकं असं झालेलं आहे. पीठ असं मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे ह्यामध्ये सोडा इनो घालायची गरज लागत नाही. जास्त वेळसुद्धा ते फुलायला ठेवायची गरज नाही. अगदी झटपट कोणतीही पूर्वतयारी न करता तुम्ही हा गव्हाचा पिठाचा पौष्टिक नाश्ता करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून आपल्याला ते मिक्स करायचं आहे. पिठामध्ये सुद्धा तुम्ही बघाल तर वरती तुम्हाला छान असे बबल दिसत असतील, त्यावरून समजतं की पीठ किती छान आपलं तयार झालं आहे. इतपत हे मी सैल ठेवलेलं आहे, ह्यापेक्षा जास्त सैल करू नका. पॅनला आपल्याला पहिलं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून झालं की पॅनवरती थोडंसं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. एखाद्या कॉटनच्या कपड्याने किंवा टिश्यू पेपरने तुम्ही हे पाणी पहिलं पुसून घ्या. आता ह्यावरती तुम्हाला जितपत जाड पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पीठ हे घालून घ्या. तुम्हाला जर ह्या गव्हाच्या पिठाच्या आंबोळ्या करायच्या असतील तर मी इथे पाणीचा वापर केलेला आहे, तिथे तुम्ही ताक वापरू शकता किंवा तुम्ही ह्यामध्ये पाव कप एवढं दही घातलं तरीसुद्धा चालेल आणि बाकीचं पाणी वापरून तुम्ही हे पीठ असं तयार करून घ्या. छान गव्हाच्या पिठाच्या तुमच्या आंबोळ्या झटपट अशा कोणतीही पूर्वतयारी न करता तुम्ही करू शकता. आपण गव्हाच्या पिठामध्ये सोडा, इनो, दही, ताक काहीही वापरलं नाही तरीसुद्धा तुम्ही बघाल तर आपल्या आंबोळीला किती छान अशी जाळी आले. गॅस एकदम कमी ठेवून 1 मिनिटासाठीच आपल्याला फक्त झाकण ठेवायचं आहे. 1 मिनिट झाला की आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे. आंबोळी वरून पूर्णपणे अशी कोरडी झाली की त्याला आपल्याला ब्रशने असं तेल लावून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडने पण आपल्याला आता ही शेकवून घ्यायची आहे. रंग बघा किती सुरेख एकसारखा आपल्या ह्या आंबोळीला रंग आलेला आहे. अजिबात आपण काहीही न घालता छान जाळीदार मऊ लुसलुशीत अशी आपली गव्हाच्या पिठाची आंबोळी तयार झाली. पण आंबोळी थोडीशी आंबट असते म्हणून तुम्ही दही ताक इथे वापरू शकता. मला तुम्हाला अगदी एकदम सोप्या पद्धतीमध्ये हा नाश्ता करून दाखवायचा होता म्हणून मी इथे काहीही न वापरता तुम्हाला करून दाखवलेला आहे. आपण ह्याच पिठापासून एकदम कुरकुरीत असा डोसा कसा करायचा ते बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला इथे पाव चमच्यापेक्षा थोडासा कमी बेकिंग सोडा घालून घ्यायचा, 1 चमचा पाणी घालून मिक्स करून घ्यायचा आहे. मी इथे बेकिंग सोडा घातला आहे, तुम्ही फ्रूट सॉल्टसुद्धा घालू शकता. तुम्हाला जर अशा आंबोळ्या करायच्या नसतील तर तुम्ही असा कुरकुरीत डोसासुद्धा गव्हाच्या पिठाचा करू शकता. जेवढं पातळ तुम्हाला जमेल तसं हलक्या हाताने छान असं हे पीठ तव्यावरती पसरून घ्या. वरून पूर्णपणे कोरडा झाल्यानंतर तेल लावून घ्या. डोसा शेकल्यानंतर साईडच्या कडेने तो असा सुटायला लागला की नंतर आपल्याला हा डोसा काढून घ्यायचा. तुम्ही ह्या डोशाला सुद्धा बघाल तर किती छान अशी जाळी आली आणि रंगसुद्धा किती छान एकसारखा असा आलेला आहे. आपला इथे गव्हाच्या पिठाचा अगदी छान कुरकुरीत असा डोसा तयार झालाय. तुम्ही इथे आवाज ऐकू शकता. आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल किती छान कुरकुरीत असा आपला हा डोसा तयार झालाय. रंग पण बघा किती छान रंग आलेला आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट आपला गव्हाचा पिठाचा नाश्ता इथे तयार झालाय. तुम्ही याला आंबोळीसुद्धा बोलू शकता. आंबोळी हे थोड्याशा आंबट असतात, त्यासाठी तुम्ही इथे दही ताक घालू शकता. नाही घातलं तरीसुद्धा तुम्ही बघितलं असेल किती झटपट मऊ लुसलुशीत जाळीदार असा आपला गव्हाच्या पिठाचा नाश्ता तयार झालाय. मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. तोडतानाच तुम्हाला समजलं असेल की किती मऊ लुसलुशीत आहे तो. तुम्ही चटणीबरोबर सॉसबरोबर खाऊ शकता. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ह्यामध्ये भाज्यासुद्धा घालू शकता. इथे आता आपण करतोय नाश्त्याचा प्रकार दुसरा. त्यासाठी मी 1 कप एवढं बाजरीचं पीठ घेतलंय. आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे स्मूथ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. इथे मी आता थोडं थोडं पाणी घालून पिठाच्या सगळ्या गुठळ्या मोडून छान स्मूथ असं बॅटर तयार करून घेतलंय. तुम्ही इथे बघू शकता इतपत मी हे असं सैल ठेवलेलं आहे. पण अगदी छान चटपटीत असा नाश्ता तयार करायचा आहे. त्यासाठी एक छोटा कांदा जमेल तेवढा मी बारीक चिरला तो घालून घेतला. त्यामध्ये मी एक हिरवी मिरची एकदम बारीक चिरून घेतली ती घालून घेतली. 2 चमचे एवढी कोथिंबीर घालायची आहे आणि आपल्याला ह्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून आपल्याला हे आता मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला बाजरीची भाकरी करता येत नसेल किंवा बाजरीची भाकरी आवडत नसेल तर तुम्ही बाजरीच्या पिठापासून असा झटपट होणारा नाश्ता करू शकता. तुम्ही या बाजरीच्या पिठाच्या नाश्त्यामध्ये तुम्हाला आवडणाऱ्या भाज्यासुद्धा घालू शकता. आपण बाजरीच्या पिठाचे धिरडे करत आहोत. 10 मिनटं आपल्याला हे झाकून असंच ठेवून द्यायचं आहे. 10 मिनटं झालेली आहे. पीठ बघाल तर आपलं छान असं फुलून आलं आहे. मला पीठ थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यासाठी मी 1 चमचा एवढं पाणी ह्यामध्ये घालून घेतलं. पाणी घालून पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मी हे पीठ इतपत असं हे सैल ठेवलेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता. पॅनसुद्धा मी चांगला गरम करायला ठेवला आहे. पॅन चांगला गरम झाला की आपल्याला हे धिरडे आहेत ते पॅनवरती घालायचे. मी इथे पेला घेतलेला आहे, तुम्ही पळीसुद्धा घेऊ शकता. पीठ जे आहे ना ते असं आपल्याला प्रत्येक वेळेला वर खाली करून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला पॅनवरती घालून घ्यायचं आहे. पॅनला मी पहिला तेल लावून घेतलं आहे.
धिरडं पॅनवरती घालताना मी इथे गॅस मध्यमच ठेवलेला आहे. गॅस मध्यम ठेवून आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. घालून झालं की नंतर आपल्याला गॅस कमी ठेवूनच हे छान शेकवून घ्यायचं आहे. कांदा, कोथिंबीर, मिरची आहे त्यामुळे एकदम गोल ह्याचा शेप येणार नाही. तुम्हाला लहान मोठे ज्या साईजमध्ये हवं आहे त्या साईजमध्ये तुम्ही घालून घ्या. वरून पूर्णपणे ते कोरडे झाले की आपल्याला असं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावलं की साईडच्या कडा आहेत त्या आपल्याला मोकळ्या करून दुसऱ्या साईडने हे धिरडं जे आहे ते शेकवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघाल तर अगदी छान असे आपल्या ह्या धिरड्याला जाळी आले आणि रंग पण किती छान आलेला आहे. आपण ही रेसिपी करण्यासाठी ह्यामध्ये सुद्धा अजिबात सोडा, इनो काहीही घातलेलं नाही, तरीसुद्धा अगदी छान पौष्टिक असे आपले 2 नाश्त्याचे प्रकार तयार झाले. तर इथे आता मी तुम्हाला जवळून दाखवते. जवळून बघाल अगदी छान जाळीदार असं आपले बाजरीच्या पिठाचं धिरडं तयार झालंय. पुन्हा आपल्याला घालताना पॅनला तेल लावून घ्यायचं आहे. मी तुम्हाला आता हा दुसरा जे धिरडा आहे ना ते मोठ्या साईजमध्ये थोडं घालून दाखवते. अगदी तुम्ही 2 काय 3 जरी सकाळी नाश्त्याला खाल्ला तर तुम्हाला लवकर अजिबात भूक लागणार नाही. वरून कोरडं झालं की तुम्ही तेल लावून घ्या. तेल लावून आपल्याला दुसऱ्या साईडने हे शेकवून घ्यायचं आहे. कडा ज्या आहेत त्या थोड्याशा अशा मोकळ्या करून घ्यायच्या आणि नंतर आपल्याला दुसऱ्या साईडने शेकवायचं आहे. गॅस मी कमी ठेवूनच हे धिरडं आहे ते शेकवून घेतलं, त्यामुळे छान एकसारखा रंग आलाय. जाळी तर किती छान आपल्या धिरड्याला आलेली आहे. आपलं इथे दुसरं धिरडंसुद्धा करून तयार झालं. मी 1 कप पीठ घेतलं होतं, त्यामध्ये तुम्ही लहान मोठे ज्या साईजमध्ये कराल तसे कमी जास्त होऊ शकतात, 5 किंवा 6. मी तुम्हाला इथे जवळून दाखवते, तुम्ही बघाल तर किती छान जाळीदार मऊ लुसलुशीत आपलं बाजरीचं धिरडं इथे तयार झालंय. सकाळी नाश्त्याला म्हणा, संध्याकाळी किंवा रात्री स्वयंपाक करायला जरी कंटाळा आला तर तुम्ही असे बाजरीचे पौष्टिक धिरडे बनवून खाऊ शकता. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.